नमस्कार.
महाराष्ट्रातल्या सांस्कृतिक परंपरेमध्ये लोकनाट्य तमाशा हे एक असा कलाप्रकार आहे की तो सर्वसामान्य लोकांच्या आवडीचा आणि सांगली जिल्ह्यानं मराठी तमाशा परंपरेमध्ये पहिला लोकनाट्य तमाशा उमाजी कांबळे आणि बाबाजी साठे पेडकर यांच्या रूपानं दिला. हे बाबाजी साठे पेडकर यांच्या जन्मभूमीमध्ये आम्ही आलेलो आहे. पेड नावाचं गाव इथं आहे आणि त्या गावामध्ये आम्ही त्यांची परंपरा चालवणारे शाहीर रामहारी भाट आज 85 वर्ष वयाचे आहेत आणि त्यांच्या जोडीला आता बसलेले आहेत की ज्यांनी लोककला परंपरेमध्ये नृत्याचं शिक्षण घेऊन खूप कोरिओग्राफी फार छान पद्धतीने केलेली आहे आणि एक संस्कृती संपन्न व्यक्तिमत्व सावळजमध्ये स्वतः सरपंच म्हणून काही काळ त्यांनी भूषवलेला आहे आणि सतत तमाशा कलावंतांसाठी असू दे किंवा कुठल्याही कला प्रकारातल्या कले संदर्भात ते सातत्याने प्रयत्नशील असतात. योगेशजी नमस्ते.
नमस्कार.
हां, आपण बापूंच्या बरोबर आता गप्पा मारायला लागलेलो आहे. मी तुमच्या सहवासामध्ये आहे आणि वरचेवर मी त्याच्यात सहभाग घेणार आहे. आणखी कोण असतील तर त्यांच्याबरोबर तेही येतील. फक्त मला सांगा, हे बापूंचं व्यक्तिमत्व तुम्हाला कसं वाटतंय हो?
अतिशय हरहुन्नरी आणि मनाला प्रसन्नता ज्यांच्या सहवासानं लाभते असं हे आजोड असं एक व्यक्तिमत्व बापूंच्या रूपानं पाहायला मिळतं. तसं बघितलं गेलं तर कलाक्षेत्रात भरपूर वर्ष मी कार्यरत आहे.
हो.
भरपूर लोकांशी संपर्क आला, भरपूर कलाकारांशी संपर्क आला, पण वयाच्या 85 वयात सुद्धा प्रचंड उत्साह आणि निस्वार्थी भावनेने कलेची सेवा करणारे हे एक व्यक्तिमत्व म्हणून आदरणीय शाहिरांच्याकडे आपण सगळेजण महाराष्ट्रभर बघतो. आयुष्यात कलाक्षेत्रामध्ये इतकं मोठं नाव असताना सुद्धा आणि इतकं मोठं नावलौकिक असताना आज इतकं नम्रपणे आज कला गुरुजी सादर करतात.
हो.
आज महाराष्ट्रात जिथं जिथं तमाशा फड असतील, जे खेडेपाड्यात जे पारावरचे तमाशा असतात, त्या तमाशामध्ये जाऊन निस्वार्थी भावनेने कोणत्याही एक रुपयाची किंवा मानाची अपेक्षा न करता ते नवीन पिढीला मार्गदर्शन करत असतात. आणि असं हे आजोळ व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत लाभलंय याचा एक मनाला फार मोठा आनंद.
तुम्ही बापूंना या बाबतीत काय विचाराल हो?
तर असं म्हटलं जातं की सावळज ही तमाशाची पंढरी आहे.
हो.
तमाशाचा उगम सावळजपासून आहे असे बरेचसे लोककला अभ्यासक सांगतात किंवा वेगवेगळ्या पुस्तकामध्ये आपण वाचतो. पण नव्या पिढीला हा तमाशाचा इतिहास माहीत नाही आहे आणि हा तमाशाचा इतिहास अगदी लहानपणापासून ज्यांनी बघितला तो म्हणजे आदरणीय बापू आपल्यासोबत आहेत. तर बापूलाच आपण विचारूया की ह्या तमाशाची उत्पत्ती कुठून आहे आणि बापूंचा जीवन प्रवास त्या तमाशामधून कसा सुरू झाला आपण विचारू.
कसा सुरू झाला?
हे बघा सर, शीघ्र कविरत्न बाबाजी पेडकर हे लेखक आणि ते ब्रह्मचारी होते. म्हणजे त्यांचं लग्न वगैरे, त्यांचा वंशसुद्धा पाठीमागं नाही, त्यांच्या भावांची मुलं आहेत. आणि उमाजी हा बाबांच्या बहिणीचा मुलगा, म्हणजे भाचा.
बरोबर,
मग तो त्यांचा तमाशा अगदी होत होत मग आमचा नवीन तमाशा आम्ही रेसलला जायचं. शंकर मारुती तुम्हाला सांगतो, सीतापा ते मधुचा वडील सीतापा बाळकृष्ण तिथं जायचं आणि त्यावेळेस ते तमाशा चालू केला आम्ही. आणि तमाशाला सुपारी लागली की मला बोलवायला सुगंधाला पाठवून द्यायची, पिंटूचा वडील बोलवायला पाठवून दिलं.
हं.
मग तो येऊन सांगितलं उद्या सुपारी झालेलं आहे पण गेलं पाहिजे. मग आम्ही बंधू प्रीतीच्या या प्रेमानं घरी जेवण करायचं आणि पहाटच आम्ही उठून जाणार, आम्ही सांगणार घरात. मग पहाटच उठायचं, त्यावेळेस एसट्याने कुठलं तिकडं काय नसायचं. मग इथनं सुटलो की मोराळ, मोराळ्यातनं सरळ गौरगावच्या ह्या बाजूनं खिंडीतनं पळसाचं माळ ते यल्लमाच्या देवळापासनं सावळं जाते, असं जायचं. मग आता एक प्रसंग असा आला, तो चव्हाण म्हणून होता डफळापूरचा, तो काय म्हणला, गुरु केल्याशिवाय म्हणला मार्ग नाही, आणि गुरु करायला लागतो.
हं.
आम्ही वस्तापासून गुरु केले. म्हटलं तू केले तर म्हटलं मी मला नाही एवढं म्हटलं. आणि वस्ताचा गुरु मांडल्यावर म्हटलं आणि काय माझ्या बुद्धीत भर पडेल. मग वस्ताद त्यावेळेला अशी बसली होती, म्हणजे वयस्कर मारुती वस्ताद.
मारुती वस्ताद.
मग आम्ही जाऊन चव्हाण बसला एका बाजूला, आणि चव्हाणच म्हटला, वस्ताद म्हणले तुमच्याकडे म्हणजे शिष्यत्व पत्करण्यासाठी शाहीर आले. मग ते असं वस्ताद बसले, राम काम सुंदर करतोस तू, पण एक माझं भाकीत आहे, ज्या गावात बाबाजी जन्माला आला त्या गावात तमाशाचं गाणं जन्माला आलं, त्याच गावात तुझा जन्म झाला आहे. तुझ्या आता ही कविता अमुक तमुक मग ऐकतो बोलतो, कृष्णाच्या गवळीने म्हणतोस, फार सुंदर म्हणतोस, पण माझा एक आशीर्वाद आहे म्हणला तुला, तू कुणाचाही शिष्य होणार नाहीस, माझा तर नाहीच, आणि गुरु मात्र होशील सगळ्यांचा.
हं.
म्हणजे वस्ताद अहो वस्ताद असं नाव सद्गुरू वाचून सापडे ना तो सोय धारावेचे पाय आधी आधी पांडव साधू संताचा बोल आहे म्हटलं, त्याप्रमाणे गुरु पाहिजे.
धरावी आधी आधी.
गुरु गुरु केलास तुला काय शिकवणार? तुझ्या शरीरात प्रत्यक्ष बाबाजींचा संचार आहे,
अरे.
हं.
पेडकर बाबाजींचा संचार आहे, तर प्रति बाबाजी म्हणून तुला हाक मारतील म्हणली, असा तुझा संचार आहे.
हो, हो.
कारण त्यावेळेला मला कसं, आता आज कुठल्या गावाला तमाशा आहे तिथे गेलं की तिथे लिहायचंच, वाघाची कडी नवीन यायची, नवीन नवीन गाणं लिहायचं आणि तिथं त्या गावात ते नवीनच वाटावं असं करायचं.
हं.
छकड्या लिहायच्या, ते थोडे थोड्या का त्या म्हणायच्या. त्यामुळं रसिकांचं प्रेम बसलं आणि तमाशगिरांचंही प्रेम बसलं, चांगलं झालं. मग असं करत करत मग तंबूच्या तमाशाकडे वळलो की जवळजवळ 40 वर्ष तंबूच्याच तमाशा.
हं.
आणि तंबूचा तमाशा करून आल्यानंतर मग बेडी चव्हाण सरांनी आणि लक्ष्मण साठे या दोघांनी तमाशा काढून द्यायचा शाहीरला असं ठरवलं.
साठे.
त्यांची मुलं बी कलावंत आहेत. मग ते मुलांच्या ह्याच्यावर तमाशा काढून द्यायचं ठरवलं. मग 1992ला सरांनी 2,34,000 रुपये घालून तमाशाचा फड उभा करून दिला.
असं हे तमाशाचं इथपर्यंत चालत आलं.
सर, आणखी एक विचार असं वाटतं बापू की तमाशाची कोणतीही परंपरा आपल्या घरामध्ये नव्हती, मग आपल्यात हे उपजत बाळ कडून आलं कुठून?
अहो ते लय अवघड. तुम्हाला सांगतो, वयाच्या 12व्या वर्षी मला शाळेत घातलं बाण.
हां,
माझं जन्मतारीख 1941 आणि आकाराम गुरुजी पेडचे शेंडगे गुरुजी, म्हणजे आता अशोक
बरोबर.
साहेब.
अशोक साहेब म्हणजे
रेंजर. हा.
जंगल अधिकारी, त्यांचे वडील.
हं.
मग ते मी भजनाला बसलो होतो मारुती विठोबाच्या देवळात. एक गवळण म्हणलो, बाळ म्हणला इकडे तू. मग गेलो, काय म्हणलं, नमस्कार मास्तर. अरे किती सुंदर गातोस, चांगलं आहे. शाळा कितीपर्यंत शिकलायस? शाळा नाही म्हटलं, मसरं राखतो. मग त्यावेळेला सुगंधाने मी मसरं राखे दोघं जण. तोही कवी झाला आहे आणि आता पाक स्टेपला आहे, माझ्यापेक्षा 4 वर्षाचा लहान आहे तो, पुण्याला असतो. मग म्हणजे तुझ्या वडिलांनी उद्या माझ्याकडे घेऊन ये. मग आमच्या घराच्या जवळच त्यांचा मोठा वाडा आहे. दादा म्हणलं तुम्हाला बोलवले आकाराम गुरुजींनी, काय काम का मसरं सोडून जातो मी, जाऊन येतो, काय म्हणते बघून. अहो म्हणलं मला घेऊन यायला सांगितले. मग चल. मग म्हणजे माझ्या वडिलांचं नाव सीताराम, तर ते आकाराम गुरुजी त्यांना म्हणायचे, सीताराम दादा तुमच्या घरात शाळा कोण शिकलेलं आहे का? तर ते भानगडच नाही म्हणले, शेती आणि जनावर आमची आहेत म्हणले, काय कोण शिकलं नाही, ह्या पोराला शाळेत घाला. आता म्हणजे टोणगाच्या टोणगा झाला आहे ना, आता हे शाळेत घालून हे काय शिकायचं आहे? आपली मसरं आहे ती जनावर आहेत, गाया 2-3 होत्या, म्हशीच 5-6 असे. हां, हे न्याजं म्हणजे जनावर चारायची इतकी नाही नाही म्हणले, तुमच्यासाठी हे करतो मी, ह्या पोराला शाळेत घाला, हो दे वय झालं तर ती माहीत मी काय करायची करतो. मग म्हटलं बघा तुमच्या बेतानं. मग माझी बहीण एक सोनाबाई म्हणून होती माझ्या पाठची, तिला म्हशी मागं लावली म्हाताऱ्यानं आणि म्हणलं मास्तर संग जा, काय म्हणते ते ऐकून ये. नेलंच आणि मला धर्मशाळा, ते धर्मशाळा आहे अजून तशी ताई पडली आहे पण आहे. त्या धर्मशाळेत नेलं तर बाबासाहेब गुरुजी कायम बंदूक काकला आणि हेडमास्तर ते. अहो आकाराम शेंडगे गुरुजी म्हणले ह्याला का घेऊन आलाय मसरं राख्याला, इथेच बोलायचं काय? तसं नाही म्हणले, त्याच्या घरात कोणी शाळा शिकलेलं नाही. मग म्हणजे याला तिथं नाव घालून टाका म्हणले, शाळा शिकू दे. अहो म्हणजे शाळा कशी शिकणार, 12 वर्षाचं टोणगा येऊ आणि शाळा कसा शिकायचा?
हम्म.
तर काही असू दे म्हणले, आपण काहीतरी करू, पण म्हणले नाव घाला. मग तिथं नाव घातलं.
तू जन्मतारीख तुझी, तर मग तात्याजवळ आहे. म्हणजे तात्यानं आमच्या मी चुलता माझा तिथे लिहून ठेवलेली होती 1 मे 1941 नवरा तात्या आमचा. मग मग म्हटलं 1 मे 1941 आहे म्हटलं ती जन्मतारीख. आणि आता म्हटलं या पहिलीच्या वर्गात त्याचं नाव घालायचं. कारण गुरुजी काय वेळ लागले तुम्हाला? हे म्हटले काय ही दुसरी पोरं वेडी करून टाकल. बसले मी, नाही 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 म्हटले, त्या घरात शिक्षण मला घुसवायचं आहे, त्या मानाने विचार करा. मग ते आकाराम गुरुजीने बाबासाहेब गुरुजींना सांगितलं, म्हणजे जन्मतारीख हे जर शाळा शिकला पुढं तर नोकरीला अडचण येईल, तिची जन्मतारीख बदला म्हटले, 47 साल आहे आता, 47 साल घाला म्हणजे जन्मतारखेला.
हं.
मग ती 1 मे 1941 ती आकाराम गुरुजीनं 1 मे 1947 साल तिथं घातलं.
हं.
47 साल घातल्यावर ही बारकी एवढी एवढी पोरं पहिलीला, लाल्या मोठा आणि मी बी मोठा.
हं.
मग ती लाज वाटायला लागली. मग ते खाली मान घालून बसायचा, पण शिक्षणाकडे ध्यान असायचं. त्या पोराने शिकवलं, गपासून सुरुवात केली. असं शिकत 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 गेलो सहावीला. सहावीला गेल्यानंतर चौथीला गेलो. मग त्या मांगोड्यात ढोल वाजायचा, वाजायला ऐकू यायचा. शंकर ढोल्या, शिवा मैलू, तुम्हाला सांगतो बाजीराव, बंडा, चिमाजी, काशीनाथ, ही तमाशगीर ती लिंबाच्या झाडाखाली त्यांची रेसल चालायची. आणि त्या पहिली शाळेला कसं अभ्यास करायला शाळेत यायचं मुलांनी रात्रीचं.
हं.
मग ते धर्मशाळेच्या वरच्या बाजूला ती काही धाब्याच होतो, तिथं अभ्यासाला बसायचा. आणि ती ढोल वाजला की भजनातला तबला वाजला का ऐकू यायचं. मग एक दिवस काहीतरी 11, 11:30ला शाळेवरून खाली उतरलो आणि हळूहळू मरमीच्या देवळाकडं असाच गेलो तर त्यांची तिथं तमाशाचं चाललं आहे. मग तिथं ऐकत बसलो. मग ते ऐकत बसलो, सगळा तमाशाचा शेवट होतो. अरे तमाशा असा असा आहे काय म्हटलं, अवघड गणित आहे. मग असं करत सहावीला गेलो. हे नियमच ठेवला होता मी, रात्रीचं उतरायचं जाऊन तमाशा बघायचाच. मग असं सहावीला गेलो आणि बाबूराव काका, आंधळे बाबूराव काका क्रांतीवीर होते ते, 200 माणसं घेऊन त्यांनी क्रांती केली, असा तो वाघ होता. मग ते बाबूराव काकाच्या जवळ जाऊन बसायचा. मग ते मला इतिहास सांगायचे की असं असं सेनापती नाथा शेंडगे, त्यांचं गाव रेडेवाडी, ते आल्यानंतर हे 3 राजवाडं बांधलं, अमुक तमुक असं सगळं ते इतिहास. मग त्यावेळेला मी तो इतिहास टिपून घेत होतो, काकाने सांगितलेला असा सगळा इतिहास टिपून घेतला.
हं.
आणि इयत्ता सहावीला असताना सेनापती नाथा शेंडगे वग लिहिला मी.
हां.
काय नाथा शेंडगे सहावीला असतानाच गण लिहिला. तो गण लिहून मैलूला जाऊ, मैलू शिवाचा बाप. मग गण लिहिला, ती मैलूला दाखवला. तो गण असा: श्रीने सुरुवात करूया गणगात, रंगभूमी सभेत येऊया गरजत, वंदन करूया नटेश्वराला आणि सरस्वती कला मातेला, नम्र होऊ गुणात तल्लीन कलेत, विकार साधोत नाम हे स्मरत, उमा बाबाचे सद्गुरुनाथ, नाना रामचंद्र पाटील मोराळ्यात, शीघ्र कविनाथ कवी पुष्प ओवित, कलंगी तुऱ्यात मिळविली मात, शाहीर रामहरी कवीची रवी, ज्ञान घुसळीता जन्मली ओवी, जन्म हा पेडत कवीच्या आळ्यात, डप हातात उभा सभेत.
वा वा.
हा गण लिहून मी महिलेजवळ दिला.
वा, छान.
अरे लोकात चांगला लिहिलास की बोलायचं का, आपण ह्याला चाल बिल काय? मग त्यांनी चाल लावलेली ही त्या तमाशगराने.
हां.
आता म्हटले म्हसोबाच्या जत्रेला तू म्हणायचाच बघ. म्हटलं नाव ठेवतेली की मला. त्या मांगुड्यात जाताना मला घरातनं बाहेर काढलं होतं. अस्पृश्यता जाणली, बाहेर काढलं.
अस्पृश्यता पूर्वी होती.
ते लई इतिहास घडला अस्पृश्यतेचा.
आता बापू.